Size आहे कडक,
हे टारपण आहे, टारपण आहे, एक मोठी आहे. गेली गेली गेली.
कसली साईज लागली बघा, बिग साईज बिग.
माली लागल्या ती बघ, ती एक जितारे. कवटाचे कवटाचे ती कवटाचे कवटाचे.
तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आपण आता पहिला पेरा ओढणार आहेत. पेरा ओढून झाल्यानंतर जितारे आपली भेटतात ना, ती पागाशी जितारे कशी भेटतात ना ती बघू, कारण आता पाणी भरपूर कमी झालं आहे, भेटू शकता ना. ऑलरेडी बघताय असा मौसम आज कडक आहे, थोडासा ऊन पडलाय, त्याच्यामुळे आज थोडासा त्रास होणार आहे आम्हाला. चला जाला पण टाकले, जालाना चिंबोऱ्या वगैरे, चिंबोऱ्या मासं सगळा गुंतणार आहे, सगळं दाखवेन, फक्त तुम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला आता जातो ना मी पेरा तिकडे घेताना तिकडे जातून, त्याच्यानंतर आपण जाऊ पागाला, त्याच्यानंतर काढू वावरा.
तू छपराव आता नको साधा आणखीन तर आई
जिटा अरवाला केली सुरुवात. बघताय जिटान बोलतोय मोठी मोठी जितारी लपली. वड हत्यान हे कोणी दोन निघलं मासात मास.
हे आमचा किंग.
हो किंग किंग
हे गाणी बोल, गाणी बोल लवकर.
किंगची आवडली, आम्ही आतमध्ये गेलो ना, किंग आवडलाय. शेंगला समज
एक साईडचे
बिग साईज आहे, बिग साईज आहे.
पाणी
आता गप रा,
दुधा मावरा नाही याला. आई एक आहे नाही टारपण आहे.
तशी जे गुंडलून नाही. साईज आहे कडक.
बस
बस बस
धर, आई सात घाल.
मोठं
गावडी नाही धरायची, आया धरायचा,
नाही नाही
हे आपण मग पागू येत
मग फाडी नाही.
आपण पाहू, चल थांबू चल.
jitara धरायच्यात ना, मग
अरे पहिला मासा काढून दे, चल.
हे बघ साईज बघा, साईज कडक काम पच्चीस.
त्या मागच्या अजून जेवण बनवून मक्षी हो दुपारच्या आम्ही
ती बघ ती बघ ती बघ, एक दिसली जालांशी गेली, एक जालावर गेली ती बघ,
ती बा हाय झाला होता.
ती बघ जालावर आहे जा.
होते उचलताय उचल. मुतली वाटत, हीच निघली का काय?
तीच निघली वाटत,
नाही नाही ती आहे का त्यानूच आहे सगळीकडे भेटलाय का बघ. का कामा त्या नाही ती.
तीच होती ती वाटत,
मला असं वाटतं तीच होती का काय?
ती पण मस्त मोठी होती, ती पण मोठी आहे.
तीस नव्हती ना?
नाही नाही ती आवरी फासने मी बघली तिला थांबताना.
तीच होती. तू डेंगाच्या खालशी गेली तुमचे,
नाही नाही रे बाबा, इथं अप्पाला लागलो ना मस्त पकड
हे मास आहे
पारी जिथं रे
किती मोठी आहे.
ढील कर ढील पा. हा
हा आहे आहे
ती बारकी
बार काय. थांब थांब थांब, तिकडे उसको दे. हे मास
ती आहे वरती आहे. नाही रे गेली.
असं का वाटते का तीस होती?
तीच होती रे, मी बघली सांगते तरी.
अरे फासण्याची गेली ती.
मग ती
नाही थांब थांब
ही बघ ही बघ
हाय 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 ना खाली कर खाली कर. आहे ना आहे ना हा
ही बघ,
दुसरी
ती नाही. हा दुसरी आहे ही.
दुसरी
ह्यो जोरपा आहे या. मला तर वाटते तीस तक्रार झाली. बघ अजून आहे हाताला लागला की परत
थांब जरा, ती पहिले काढ तुझी बस.
खालच्यार की करू.
हा कर. हो काय
ती बारकी आहे.
कर दे ना.
हा
चल थैली तो लाया नाही बा.
अरे बापरे, असू दे असू दे असू दे. ये ये झिटा खाली असू शकते त्याचे.
तुम्हाला झिटाखाली लातच लाताल होते
लात आवाज नाही हाताशी करतो थांब.
बाया काहीतरी उबालते.
काय जागा लय भारी झिटा खाली बसायला बिल आहे झिटा खाली.
काय नको डायरेक्ट. हा, ही बघ कसली टारपण गेली.
बापा
आली व्हिडिओ मस्त.
आले आले.
करपाल ना तोच पाक पाहिजे रे. काय कसं लगेच होतं मागं.
सगळं दगड आहे.
यो चिखल बरं आहे.
काय करपाले एक दोन तरी परत.
ते शूटिंगचे काहीतरी आलं असतील.
चालूच आहे क्या? माझ्या करत अखर पाक.
करपाल आली, करपाल आली असं वाटते म्हणा.
हे टारपण आहे, टारपण आहे, एक मोठी आहे. ओ बघ त्याच्याकडे
रोहित
हम्म सरबा तारपणी
ये बघ, पालू आलाय, पालू आलाय, पालू.
तस नाही, मस्त आहे. घे घे घे
तारपणी जेवायच्यात का?
घे टारपण मी पण
हे चरबा बघताय कसला आलाय बघ, कडक. आवरा मावरा येते तरी लोकांकडे मावरा दाखवीत नाही बरं की. मिजास आहे वरती ना कमी मोठे ते आहे. चप्पलचे चप्पल
जाळ टाकलं तर भरत
झाल बरल शाप यानुस.
आयत भरत माहितीये ना गेले टायमाला.
हा ते आत कते असतील
या बघ
कसनी आहे बघ.
बोई घे, बोई घे, कोणाला लागलं तर घे जेवायला.
पैसे सगळे करतील तुला. हा बघ बिल तुझा बिल आहे.
थांब मच्छी बघू.
आल्या आल्या पा घालायला लागलाय पक्क्या पक्क्या.
पक्के आले
हे jitara बितारा ती उरली आता लय कमी समजायला लागल्या. मास चिखलम पुरतर मास बिस बघ.
आता चिकलन काढतान,
हे बारीक जीव आहे पण नेवी बिवी आले
चिकलन काढतान काय ते टारपण काय सर.
बारीक आले.
हा
नेवी आले, बारके आले, बारके बघ सगळे.
दे दे निकल निकल.
हे बघ मास बघ, बरा वाटते पाणी नाही.
पाणी बरं वाटतं.
रोहित is back. तारपदी आल्या डायरेक्ट पदण्याच्या त्यांची वरीत अर्ध्या जिल्ह्या तरी चालते.
आता काय नाही, ते झालं एकदम तर दिसतं नाही आयुष्यावर.
या बघ किती आलाय इष्टक. हे बघ सगळे नवीन झाले नाही हल्ली वर्षी. त्यांची चाललो न बाई हो झेंगाट आहे, <laughs> झेंगाट आहे. येऊ बघ, येऊ बघ या दादा, या असं वाटतं वरती चढताना काय समज नाही.
मला नाही माहिती काय वरती चढता. अरे ते काय चढताना हल्ली चिमुऱ्या चवऱ्या चिमुऱ्या सोडल्यात नाही रे.
हे बघ झेंगाट आणलं बघ धरून डायरेक्ट.
झेंगाट
येऊ ज्या ए पिशुकर,
शेतान चालवलेली तिला
तिला सुरू वाटलं असतं.
बारकीला सोड.
आता अशी सोरताना चावल.
तरी धरलं.
हे बघ आम्ही चालू नशी ही माती करली बघ, आवरी माती करली, मोठी चिंबोरी झाली.
गेले कासव पण हसू ते हा गणेश,
नाही चिंबोरीची नंगी उठली.
कासव पण हसू नाही का?
काय आहे काही नाही वाटत.
माहिती बिल
हा इथे बाजूला आहे,
बिल कसं नाही गणे तो कमी मोठा बिल आहे का?
त्यांचं गेलंय ते बाजूला गेलं.
ती चिखल अक्का मोकळा कर.
नाही जवळच आहे. चावला चाव
आई
हे आहेच आहे.
घालू हात
घाल ये. आता पिसाळलेली असेल ती.
नाही पिसल
हा डबल नको फक्त बस. सिंगल असली तर काम पच्चीस, डबल असली तर मेरा काम पच्चीस. कली एक लागते र.
बघ चावल्यावर समजेल दोन हात.
नाही चावल्यावर समजेल. ही बघा
काय नरम
ए सिंगरात वाटत तिला उकल खुश आहे.
हे उकर कसे आहे मग अजून एक मोठा असेल.
मोठा असू शकते आता याच्यात. बघू बघ आई आहे का बघ ती बाई आहे का बघ.
डांगे आहे बापई आहे.
डांगे आहे, डांगे आहे र.
बघ जितारी, बघ बघ जितारी गेली गेली गेली.
बिग साईज आहे आणि jitara बिग साईज आहे. बघ साईज jitara बिग साईज आहे.
थांब अजून असेल एकच, अजून असेल एकच.
खाली खड्डा आहे बा, त्या खड्डा बसलेला
ती जाल जाल
बोईच आहे.
नाही जावाचा तो आता काय जाल. पण एक आहे कॅमेरामॅन बदलल्या बदलल्या
फारला फारला तिने फारला.
बोल ओ देखा ही चपक करते चपक.
हा हा आता करू शकता.
बघ काय बसली असणी मोठी आहे.
सांगते का अजिट हलवला तरी हल्ली नाही.
पाय घातला तर फुरक्या निघली ती.
हे पिशवी घे थोडी पुढं.
नको पदन्या कणाला वगैरे राग येईल तुला.
वंड वंड होता ना खड्डा होता
वंड बघा ते बुरलोय.
हे बोट अटकली
नाही आहे खड्डा होता रे.
हे याच्यावर बघायला पाहिजे. मस्त आहे.
हा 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 बिग साईज ना, कडक बघा कसा माल लागलाय, कसली साईज लागली बघा, कडक.
हे गु- हे हुंडू कायला.
म्हणजे दिसला नाही हो मला, आम्ही डायरेक्ट पाक मारला. खड्डा होता जा जिटाखणे असेल बसलेला म्हणून मारला. झाला अंदाजा खरं ठरला. अजून काय पाहिजे आयुष्यात? टक्करशी देवावर लागेल.
आया
ही बघ
ऍक्च्युली तीन होत्या. टापणा टापणा घेत घेत घे.
ही तारा काय आहे, ही बघ बाबा बाबा बिग साईज आहे,
तो काय मस्त आहे तो.
बिग साईज आहे, बिग साईज. तो एक आहे
छोटे ती.
थांब थांब थांब.
कडक. ऍक्च्युली प्रॉब्लेम असा झाला, पागा पडलीची तरी आणि आमचा मोबाईल स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळे आम्हाला दुसरा फोन आणायला लागला.
दे रे.
का आता आवरा मोठा jitara आहे, हे नाही करू शकत, व्हिडिओ नाही फोडा करू शकत. काल अशीच जेली एक
हा सेम हायसा टुपकून गेली उडी मार.
तोंड उघडी
बघ पान काला असेल.
याच्यावर पण एक बघा.
पान खालाय.
होय.
आता तुला जे चाव माझे. हा ही बघ बिग साईज, बिग कशी आहे, कडक एकदम. चल ती बघ, ती पहिली बघ, ती पहिली बघ, ती पहिली.
कधी झाले कधी झाले बघ. हम्म.
एके पागानुस तीन जिताऱ्या भरल्या, दोन बारक्या एक मोठ्या. म्हणजे यो आहे ना, यो डेंजर jitara होता, त्याच्यात दोन आयटम होत्या.
हे बसायला जागा असते तर
तिथं नाही बसत,
तर याच्यावर मारलं तर काहीतरी चांगली.
उचललाय का बैला बघ, काय पाणी सुद्धा
मार.
काय म्हणतील रे?
चक्र.
त्यांची तरताय दादा, ते साईडची जातो अंगावर घेत, अंगावर घेत, अंगावर घेत तो राहता तुझी साईडची. हा पायाजवळ
पाय घालते फक्त दाब करशील, पाय घालला का निघता निघलाच बोल.
तो बघ.
सरळ आहे का नाही? नाही.
या ना.
I I I तुला बोललो ना
कोण नाही बोल,
यान असायलाच पाहिजे होता.
हात मस्त आहे. तो दुसरा खाली ठेव, खाली ठेव, दुसरा निघल.
नाही का तसं नाही, कसं नाही बोलत, नाही बोलत.
ह्यो रोहित बोलला म्हणा.
चुन चुन के काम चाललं एकदम. हा रोहित,
मौलाची तारावी
रोहित कसं काम चाललंय?
हम्म एकदम ओके.
ओके नाही, चुन चुन के
त्या दिवशी जितारी ना का नाही बा ऐंशी अशी ऐसा जाल टाकलेला,
चुन चुन के.
यो जय डाबर लाल दंतमंजन jitara.
ऐसा असं करशी गेला.
हा
दुसरं काय बोललो ना तुला.
जोडपा जोडपा
बच्चा आहे बच्चा.
जोर पाला तो
चिंबोऱ्यांची लफडी येताना मला ना जिताऱ्यांची लफडीच गावतान.
दोघ गोव्याला गोव्याला निघलेलं फिरायला.
हे बघ
आहे असेल बा ना यांगाना बघ, यांगाना एक निघला तर निघला.
पटकन मोठा निघाता नाही तर आली बसली ना आता उन्हाची.
यांची वरती राहिला चालेल.
म्हणजे आणखी वरती होते त्यांगा बसवतात
हा तुझ्या हिशोबाने
आता वरती मारतात आता बसतो.
मस्त मस्त. ही बघ ही जितारी, ही बघ काय,
आई काहीतरी हा jitara सरळ निघेल खुडकी आली
ही बघ जितारीच्या बारकी
बारकी आ तीच जितारी बारकी आली माझ्या त्या
काय आला हे दोन असतील.
लईच फाशेदार रे या.
ही बघ ती एक आहे, ती एक आहे वाटतं, ती एक आहे. ऐका
नाही काटे आहे ती, काटे आली ती वरती.
masa आहे masa,
जितारीच आहे.
masa आहे masa masa हाताला लागला माझ्या हातात घेऊन
ले रे ले,
अरे पण मी अकरा आहे तर माझ्याच तर
ही एक जितारी बघ, ही बघ,
पाय लागली कशी म्हणते
ही बघ एक एक गेली
तारपड
पण होती नक्की. ही बघ masa, हे बघ असल मासा फेक फेकायला लागतात. गणेश बोलतो नाही घ्यावं होतं.
मासं जाम झालं, पक्क मासं झालं आणि ऑलरेडी आपण धेरलं त्याच्या सगळं मासं धरून काय जाळ टाकलाय ना, जाळाला पक्क लागलं मासं. त्याच्यामुळे एकूण काय जेवायचं आधीच तर आमच्या माणसाला वजन झाला सर जितारी आली.
हे बघ याचा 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 हा परफेक्ट परफेक्ट. काय डबल होता
त्यानंतर jitara पडलाच पाहिजे.
ये बा नाही मासा
लाल दिसला अक्का.
हे पिंगडा चावला.
गेली एक अजून एक. अरे काय खोटा बोलता दोघं, काय लाज शरम.
बारकी गेली ना.
धरलं शाप आई तर त्याला विचार कोणा वाटते ना.
बारकी दिली आता
अरे चावला माझे पत्न्या मस्तपैकी चावला.
हे बघ.
हे बघ इकडं चावला.
हम्म.
परत गेला तो चावला परत.
माझं ते परत चावला तो बघ तो. टाक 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 टाक.
हे बाय रक्त आली बघ.
नको त्याला घेऊ. जोली फोडला.
या बघ हे गण्या, हे बघ माली लागल्या मासं बिसं खालन.
घे.
या बघ यांची एक गेली वाटत. हे बघ माली आहेत गण्या, चिमण सगळे तर मालीच लागले आणि या बघ
येऊ तक्रार काय बघू.
या तुझ्या तक्रार नसतील तर शंभर टक्के एक नाही तसं नसतील. या या जाल कार्य
मस्त तक्रार शांत पाण्याने दिली दिली. तो jitara लागलाय.
हा.
हो जितारे
थांब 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 तिथे.
गौरा माल लागलाय.
असं ना मोठं मोठं. हे बघ इकडे बघ.
अरे इकडे बघ पहिले, इकडे घे.
पुरे पुरे चालत.
थांब जरा, थांब पुढे नाही ना.
थांब थांब खालशी खालशी. हे बघ.
माली लागल्या ती बघ, ती एक jitara
हे बघ हा हे बघ, एक कडक दादा असं आडो असा फोटो घेऊ आपण इकडे. इकडे अजून इकडे
अजून एक आहे. त्याला पिशवी खाली.
भरली वाटतंय कानूस
ए प्रज्ञेश,
असल्या लागणार एक जितारा
ही बघ जिताडे, हे बघ जिताडे.
ही पहिलाच लागलेली होती.
स्लो स्लो कर, स्लो स्लो स्लो, दम लागलाय.
सारी.
हे बघ
हे बघ,
मग असं खाल्लं बघ चिंबोरवी. हे बघ, हे बघ शेपट्या खाल्यात.
हे बघ कुर्ले आणू चपट्या घालेन तरी पण हलतान.
हे बघ, हे कवट्याच्या घे.
कवटाचे कवटाचे ते कवटाचे कवटाचे
अरे पिशवी राहणार नाही. पिशवी नाही
हे बघ कसलं मास परली एक
ते आता पायाला चावावं नाही. हे बघ खाल्या ढांग्या बघ,
अर्धा मासा तवरा अर्धा किलोचा मासा घालाय. हे बघ
हे बघ कधी चिंबोऱ्या.
शेपट्याला बोलवल्या.
बस चलना से करके दौड़ना. हे घे चल.
हवा तवरायचे मी आता आणशी हातात धरून होत्या.
नाही त्याला पिशवी फेकायला सांग ना दगड बांधून.
यो पैसा पोंग्या
हे बघ अल्पी दे बघ.
नावी आहे बा.
यान पक्क वडवतो मग अशी.
थांब, पाय नको देऊ. लागला ना
बैठून निघला निघ दिला बोट बोट
होईच नाही तो. कडू मासा होता, कडू मासा होता. आता
मग जावराच आहे ना मुलावर टांगलाय का? बस हे बस व्हिडिओ बस कटालो. हे बघ
घे
फोन हो फोन येतात रे तुला.
तू बघ मासा बघ आया गारलाय. हे बघ
चिंबोऱ्या बघ कशी खाल्यात.
कापलं.
उचल ना.
हे बघ
हे वड आपल्याकडे येईल. नाही बांधलाय बांधलाय बांधलाय.
बाबा अर्धा बुरवला ना अर्धा मासा घालाय.
माझी कंबर दुखायला लागली एक साईड.
हात दुखा लागला, तेल निघला.